नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कडाकणी, तीही गव्हाच्या पिठाची गूळ घालून केलेली. कडाकणी मैद्याची बनवली जातात, मैदा आणि साखर वापरून किंवा मैदा आणि गूळ वापरून केली जातात, गव्हाच्या पिठाची केली जातात. आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाची तेही गूळ घालून केलेली कडाकणी अगदी कुडूम कुडूम आणि खुसखुशीत अशी कडाकणी आपल्याला बनवायची आहे. मैद्याची कडाकणी केली तर खुसखुशीत करतात किंवा कुडूम कुडूम करतात, परंतु पारंपरिक पद्धतीने केली जाणारी गव्हाच्या पिठाची ही कडाकणी कडकडीत कुडूम कुडूमच अशी असतात. त्यामुळे आपल्याला अशीच बनवायची आहेत, बनवायला सोपी आहेत. तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगणार आहे आणि वजनी प्रमाणही सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक किसून किंवा बारीक चिरून घ्या. आपल्याला गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. ज्या वाटीच्या मापाने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने एक वाटी त्यामध्ये पाणी घालायचं आहे. एक वाटी किंवा एक वाटीपेक्षा थोडंसं कमी केलं तरी चालेल. एक वाटी पाणी घेतलं तर गोड थोडंसं कमी होईल आणि एक वाटीपेक्षा कमी जर पाणी घेतलं तर थोडंसं गोडसर होतील. मग तुम्हाला जसं गोड हवं आहे तसं तुम्ही पाणी घेऊ शकता. गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम करायचं नाही. गूळ विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे. गुळामध्ये जर कचरा असेल तर तो साईडला व्हावा म्हणून हे पाणी गाळून घ्यायचं आहे. काही कचरा असेल तर त्या गाळणीमध्ये अडकेल आणि पाणी आपल्याला थंड झालेलं पाणी घ्यायचं आहे. एक वाटी गूळ एक वाटी पाणी जर असेल तर साधारणतः 4 वाटी पिठाची आपल्याला गरज आहे. त्यामध्ये 2 वाट्या मी सुरुवातीला गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता एक वाटी मी साईडला ठेवलेली आहे. गव्हाचं पीठ नंतर घालायचं आहे, गरजेनुसार घ्यायचं. आणि एक वाटी मी इथे डाळीचं पीठ घालणार आहे. म्हणजे 2 वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ सुरुवातीला घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ म्हणजे कोणताही गोड पदार्थ बनवत असताना आपण थोडंसं मीठ घालायचं, म्हणून किंचितसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. 2 चमचे कडकडीत मोहन त्यामध्ये घालायचं आहे. जास्त तेल घालायचं नाही, जास्त तेल घातलं तर कडाकणी खुसखुशीत होतील परंतु तेलकट होतील, म्हणून 2 चमचे मोहन पुरेसं आहे. इथे एक वाटी डाळीचं पीठ घालायचं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे, एक वाटी डाळीचं पीठ, परंतु अजून एक वाटी गव्हाच्या पिठाची आपल्याला गरज आहे, परंतु गरजेनुसार त्यामध्ये बसेल एवढंच पीठ घालायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता आपल्याला आणखी एक वाटी गव्हाचं पीठ त्यामध्ये घालण्याची गरज आहे. म्हणजे 3 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी डाळीचं पीठ याचं अचूक प्रमाण आहे. या पाण्यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं आहे आणि घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही थोडासा रवाही मिक्स करून घेऊ शकता, परंतु मी यामध्ये रवा घातलेला नाही. साधारणतः पाव वाटी रवा जर मिक्स केला तरी पुरेसा आहे.
पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. छान गोळा बनवून आपल्याला तो 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ छान असं झाकून ठेवायचं. नंतर आपल्याला त्याचे कडाकणे लाटून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण रवा घातलेला नाही, त्यामुळे जास्त वेळ पीठ भिजू द्यायची गरज नाही. तुम्ही जर रवा त्यामध्ये घातला तर पीठ आणखी थोड्या वेळासाठी भिजण्याची गरज आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर पीठ छान असं भिजलेलं आहे. आता आपल्याला याची कडाकणी लाटून घ्यायची आहे. पेढेच्या आकाराचा एक लहानसा गोळा घ्यायचा आहे किंवा पुरीसाठी जेवढ्या प्रमाणात आपण पिठाचा गोळा घेतो तेवढा मी घेतलेला आहे आणि आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. यामध्ये रवा घातलेला नाही, त्यामुळे आपण पीठ न घेता लाटताना थोडासा त्रास होतो आणि जास्त वेळ लागतो, म्हणून थोडंसं पीठ लावून छान असं हलक्या हाताने एकदम पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जाडसर जर लाटले तर कडाकणी मऊ पडते, म्हणून एकदम कडकडीत आणि खुसखुशीत अशी कडाकणी होण्यासाठी हे आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावून लाटते. तुम्हाला जर पीठ न लावता जरी लाटता आली तर तशी लाटून घेऊ शकता. घाई गडबडी जर करायची असेल तर थोडंसं पीठ लावून घेतलं तर पटकन आपल्याला एकसारखी छान अशी लाटता येतात. परंतु जास्त प्रमाणात पीठ लावू नका, नाहीतर तेलामध्ये ते पटकन टाकल्या टाकल्या करपतील. त्यामुळे कमी प्रमाणात पिठाचा वापर करून हे लाटून घ्या. कडाकणी छान असं गोलाकार लाटून घ्यायचे आहे. तुम्हाला जर गोल आकारामध्ये पाहिजे असतील तर तुम्ही एखादं मोठं डब्याचं टोपण घेऊ शकता किंवा मोठी वाटी आणि त्यांना गोल कट करून घेऊ शकता, परंतु मी लाटूनच घेतलेले आहेत आणि छान असे गोलाकारही झालेले आहेत. ही कडाकणी तेलामध्ये टाकल्यानंतर फुगतात किंवा टम्म असे फुगू नये म्हणून त्याला थोडीशी फोर्कच्या साहाय्याने छिद्र पाडून घ्यायचे आहेत. संपूर्ण कडाकण्यावरती अशी फोर्कच्या साहाय्याने छिद्र पाडून घ्यायची, म्हणजे कडाकणी तेलात टाकल्यानंतर फुगणार नाहीत आणि एकदम कडकडीत अशी छान भाजली जातील, म्हणून अशी छिद्र पाडून घेतलेली आहेत. सर्व पिठाची कडाकणी अशीच लाटून घ्यायची आहेत, परंतु जास्त प्रमाणात जर बनवायची असतील तर थोडी थोडी तुम्ही लाटून घ्या आणि तेवढीच तळून घेऊ शकता. मी 4 ते 5 सुरुवातीला लाटून घेते आणि नंतर आपण तळून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता कडाकणी लाटून झालेली आहेत आणि गॅसवरती तेलही छान असं गरम झालेलं आहे. कणकेचा एक लहानसा गोळा त्यामध्ये टाकलेला आणि तेल छान असं गरम झालेलं आहे, म्हणजे तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये कडाकणी सोडून तळून घेऊया. आता मोठ्या आकारामध्ये बनवलेली होती त्यामुळे एक एकच कडाकणी तळून घेणार आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती हे छान अशी तळून घ्यायचे आहेत. त्याला फोर्कच्या साहाय्याने छिद्र पाडलेले आहे, त्यामुळे इथं पुरीसारखे फुगत नाही, तुम्ही ते पाहू शकता. आणि कुडकुडीत अशी होईपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहेत. थोडासा कलर चेंज होईपर्यंत गुळाची बनवलेली आहेत त्यामुळे थोडीशी लालसरही होतात. आणि अशाच पद्धतीने राहिलेली कडाकणी ही आपल्याला बनवून घ्यायची आहेत आणि तेलामध्ये छान अशी तळून घ्यायची आहेत. तुम्ही ते पाहू शकता मी दुसरी कडाकणी त्यामध्ये टाकलेली आहे, तीही फुगलेली नाही आणि छान अशी कुडकुडीत अशी झालेली आहे. जास्त पातळ जेवढी लाटशील तेवढी छान अशी कडकडीत अशी कडाकणी होतात.
सर्व कडाकणी अशीच बनवून आणि तळून घेतलेली आहेत. गव्हाच्या पिठाची आहेत, गूळ घालून केलेली आहेत, कमी तेलकट आणि खुसखुशीत अशी कडाकणी तयार आहेत. तुम्ही ते पाहू शकता, कडाकणी तर छान अशी झालेली आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत झालेली आहेत आणि कुडूम कुडूम अशी झालेली आहेत. कमी तेलकट आहे, तुम्ही ते पाहू शकता, अगदी खुसखुशीत अशी झालेली आहेत. गव्हाच्या पिठाची गूळ घालून केलेली पौष्टिक अशी पारंपरिक पद्धतीने केली जाणारी ही कडाकणी आहेत. या पद्धतीने तुम्ही कडाकणी नक्की बनवून पहा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कडाकणी कशी झाली. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.